मंडळी नमस्कार, जय गजानन. आज आहे सोमवार 1 सप्टेंबर 2025. आज महालक्ष्म्यांचंच अर्थातच गौरींचं आगमन झालेलं आहे. तर चला बघूया आमच्या घरच्या गौरी गणपती अर्थातच महालक्ष्मी. सुरुवातीला काय थीम आहे ती बघूया. यावेळेस जनजागृतीपर संदेश आपण दिलेला आहे. तर हा जनजागृतीपर संदेश काय आहे ते बघूया. नंबर 1, हेल्मेट घाला, सुरक्षित राहा. अपघात टाळण्यासाठी हेल्मेट वापरा. नंबर 2, बेटी बचाओ बेटी पढाओ, मुलगा मुलगी एक समान. गर्भलिंग निदान चाचणी कायद्याने गुन्हा आहे. मुलगी शिकली प्रगती झाली. आणि नंबर 3, मुलांना मोबाईलच्या जागी पुस्तके द्या. मुलांना मोबाईलच्या जागी पुस्तके द्या. हेल्मेट वापरा, हेल्मेट वापरा. ह्याच्यामध्ये सगळे जे दिसत आहेत ह्या सगळ्यांनी हेल्मेट घातलेलं आहे. बघा, सगळ्यांनी हेल्मेट घातलेलं आहे. सगळ्यांनी हेल्मेट घातलेले बघा. हेल्मेट वापरा. घरामध्ये मुलीचा जन्म झाला, खूप आनंदाची गोष्ट आहे. पहिली बेटी धन की बेटी, अर्थातच पहिली बेटी धन की पेटी. घरामध्ये मुलीचा जन्म झाला, मुलगी रांगायला लागली, मुलगी चालायला लागली, मुलगी मोठी झाली.
मुलगी अभ्यास करायला लागली, शाळेत जायला लागली, मोठी झाली, कॉलेजला जायला लागली, अभ्यास करायला लागली, पुस्तकाचं वाचन करायला लागली. बेटी पढाओ, बेटी पढाओ. मुलगी अभ्यास करायला लागली, मोठी झाली आणि मुलगी शिकली, प्रगती झाली. मुलगी शिकली, प्रगती झाली. मुलगी शिकून डॉक्टर झाली. मुलगी शिकली, प्रगती झाली. लहान मुलं, आजकाल सगळेच मुलं मोबाईल खूप खेळतात. मुलं मोबाईल खूप खेळतात, तर मोबाईलच्या जागी मुलांना पुस्तकं द्या. मुलं मोबाईल खेळतात, तर मोबाईलच्या जागी मुलांना पुस्तकं द्या. मुलांना मोबाईलच्या जागी पुस्तकं द्या, म्हणजे त्यांना अभ्यासामध्येही त्याचा फायदा होईल, ज्ञान वाढेल. अशा प्रकारे आपण प्रबोधनपर डेकोरेशन यंदा गौरी गणपती पूजनामध्ये ठेवलेलं आहे.
हेल्मेट वापरणं फार गरजेचं आहे. हेल्मेट घाला आणि सुरक्षित राहा. बेटी बचाओ बेटी पढाओ. मुलगी शिकली प्रगती झाली. पहली बेटी धन की बेटी. पहली बेटी धन की बेटी. हेल्मेट वापरा. हेल्मेट वापरा. मुलगी शिकली प्रगती झाली. मुलगी शिकली प्रगती झाली.
मुलांना मोबाईलच्या जागी पुस्तकं द्या. मुलांना मोबाईलच्या जागी पुस्तके द्या. पुस्तक वाचण्याची त्यांची सवय वाढवा.